नमस्कार मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर अख्खा देश सुन्न झाला आणि या हल्ल्यानंतर सहा मे रोजी त्या दिवशी रात्री ऑपरेशन सिंदूर झालं. त्यानंतर अख्खा भारत हा शांत झाला. कित्येक या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांना आणि त्यांच्या कुटुंबांना आणि पूर्ण देशालाच एक आनंद झाला की ज्या अतिरेक्यांनी आपल्या देशावरती हल्ला केलेला होता, आपल्या देशाच्या नागरिकांवरती हल्ला म्हणजे हा आपल्याच वरती झालेला हल्ला असतो आणि आपल्या देशावरती हल्ला केलेल्या या अतिरेक्यांना आपल्या भारतीय सेनेने कंठस्नान घातले. परंतु या पहलगाम हल्ल्यापासून तर थेट दहा मे रोजी झालेल्या युद्धबंदीपर्यंत नेमकं काय काय घडलं त्याचा संपूर्ण घटनाक्रम आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर भारत हा वैविध्यतेने नटलेला देश आणि काश्मीरला आपल्या देशामध्ये स्वर्ग म्हटलं जातं. अर्थातच कलम तीनशे सत्तर या वेगळ्या कलमामुळे काश्मीरला एक स्वायत्तता होती आणि नंतर भारत सरकारने हे कलम तीनशे सत्तर रद्द केलं आणि काश्मीर आणि बाकी सगळे भारतीय एकच आहे हे दाखवून दिलं. त्यानंतर कलम तीनशे सत्तर हटल्यानंतर काश्मीरमध्ये वेगवेगळे पर्यटक आधी जात होते, परंतु आता त्याचा आकडा बऱ्यापैकी वाढलेला होता. मागील काही काळामध्ये अतिरेकी हल्ले प्रचंड कमी झालेले होते आणि एकूणच काश्मीर व्हॅली ही शांततेत नांदत होती. परंतु बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तब्बल पाच दहशतवाद्यांनी पहलगाम येथील बैसरन व्हॅलीमध्ये निष्पाप पर्यटकांवरती हल्ला चढवला. तब्बल सत्तर गोळ्या त्यांनी झाडल्या. हे सगळं करत असताना त्यांनी एम फोर कार्बाईन आणि ए के फोर्टी सेवन असे आधुनिक शस्त्र वापरले. या लोकांना मारत असताना त्यांनी भारताच्या ऐक्यावरतीही घाला घातला, कारण मारत असताना त्यांनी या लोकांना त्यांचा धर्म विचारला होता. हिंदू असेल तर ठोकायचा आणि मुस्लिम असेल तर सोडायचा, अशा प्रकारचा हा अतिरेकी हल्ला होता. तब्बल पंचवीस हिंदू भारतीय आणि एक नेपाळी व्यक्तीचा या मृत्युमुखींमध्ये समावेश होता. या घटनेनंतर अख्खा देश सुन्न झाला. तब्बल सव्वीस भारतीयांना, निष्पाप भारतीयांना आपला जीव या अतिरेकी हल्ल्यामध्ये गमवावा लागला. आणि हे कमी होतं की काय, या अतिरेक्यांनी धर्म विचारून मारल्याच्या गोष्टीमुळे भारतामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. खरं तर हिंदूंमध्ये प्रचंड राग, द्वेष, चीड निर्माण झाली, तर कुठेतरी अल्पसंख्याकांमध्ये एक प्रकारची असुरक्षितता या सगळ्या गोष्टींमुळे निर्माण झाली.
त्यांनी मारलंय आणि यांना मारलंय अशा प्रकारची भाषा आपल्या देशात बोलल्या जाऊ लागली. आणि एकूणच या हल्ल्याने देशाच्या एकात्मतेवरती सुद्धा मोठा हल्ला चढवलेला होता. आणि या सगळ्यांनंतर तेवीस एप्रिल रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी खरं तर सौदी अरब येथील दौऱ्यावरती होते. त्यांनी आपला हा दौरा अर्धवट सोडला आणि तात्काळ दिल्लीमध्ये दाखल झाले. तेवीस एप्रिल रोजी अजित डोभाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग यांच्यामध्ये एक उच्चस्तरीय बैठक पार पडली आणि या सगळ्या गोष्टींबद्दल कसा बदला घ्यायचा याबद्दल चर्चा झाली. या बैठकीनंतर चोवीस एप्रिल रोजी खरं तर सिंधू जल करार हा स्थगित करण्यात आला. खरं तर हा जल करार पाकिस्तानसाठी अत्यंत महत्वाचा आहे. जर पाकिस्तानचं पाणीच जर अडवलं तर पाकिस्तान ठिकाणावर येणारच, अशी अटगळ या सगळ्या करार स्थगित करण्यामागच्या निर्णयामागे होती. नाक दाबलं की तोंड उघडतं, तसंच हे सिंधू जल करार हा पाकिस्तानचं नाक आहे. खरं तर पाकिस्ताननी दहशतवाद्यांना आसरा दिला, पाकिस्ताननी दहशतवाद्यांना पोसलं, पाकिस्ताननी त्यांना ट्रेनिंग दिले, त्यांना शस्त्रास्त्र दिले. हेच दहशतवादी कधी पाकिस्तानवरती उलटतात तर कधी त्यांच्याच लष्करी अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार भारतावरती वेगवेगळे हल्ले करतात. त्यामुळे पाकिस्तानला जर आता रोखायचं असेल तर त्यांचं पाणी रोखणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणूनच चोवीस एप्रिल रोजी सिंधू जल करार स्थगित करण्यात आला. यासोबतच पाकिस्तानचे सगळे व्हिसा रद्द करण्यात आले आणि पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहेत त्यांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. प्रत्येक मुख्यमंत्र्यांसोबत गृहमंत्री हे स्वतः बोलत होते आणि त्यानंतर प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी आपापल्या राज्यामध्ये तसे आदेश काढले आणि अठ्ठेचाळीस तासात प्रत्येक पाकिस्तानी नागरिकाला शोधून त्याला भारताबाहेर पाठवण्याचं काम सुरू करण्यात आलं. सत्तावीस एप्रिल रोजी एन I A कडून, राष्ट्रीय तपास संस्थेकडून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला. या पूर्ण प्रकरणामागे कुठले दहशतवादी संघटना आहे, कोण कोण आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला. खरं तर या घटनेमागे सगळ्यात मोठी जी दहशतवाद्यांची संघटना आहे लष्कर ए तैयबा या संघटनेचा हात होता आणि रेझिस्टन्स फ्रंट या संघटनेच्या या एका विंगने या संपूर्ण घटनेची जबाबदारी स्वीकारलेली होती आणि त्याच दिशेने एन I एने आपला तपास सुरू केलेला होता. या सगळ्या गोष्टीनंतर तीस एप्रिल ते तीन मे उच्चस्तरीय बैठका भारतामध्ये पार पडत होत्या. प्रत्येक वेळी राजकीय कूटनीती निर्णय या सगळ्या बैठकांमध्ये घेतल्या जात होते.
पाकिस्तानवरती वेगवेगळे हवाई सीमेचे निर्बंध असतील, व्यापाराबद्दलचे निर्बंध असतील, असे वेगवेगळे निर्बंध लादल्या जात होते. आणि त्यासोबतच पाकिस्तानवरती एक वेगळ्या प्रकारचा दबाव आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या माध्यमातून तयार करण्यात येत होता. वेगवेगळ्या देशांनी या काळामध्ये या सगळ्या दहशतवादी हल्ल्याचा, या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवलेला होता. आणि यानंतर सुरू झाले लष्करी अभ्यास. त्यानंतर तीन मे पासून तर साधारणतः सात मे पर्यंत भारतामध्ये मॉक ड्रिल होणार, मॉक ड्रिल होणार अशी आवई उठवण्यात आली. सात मे रोजी पूर्ण देशभरामध्ये मॉक ड्रिल होणार आहे असं सांगण्यात आलं आणि त्यामुळे देशभरामध्ये या मॉक ड्रिलची जय्यत तयारी सुरू आहे असं भासवण्यात आलं. आणि याच मॉक ड्रिलचं कव्हर घेत सहा मेच्या रोजी रात्री पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरच्या तब्बल नऊ दहशतवादी स्थळांवरती प्रचंड मोठा हल्ला करण्यात आला. या नऊ ठिकाणांवरती भारताने केलेला एअर स्ट्राईक हा एवढा जबरदस्त होता की त्यावेळेला जवळपास शंभर पेक्षा जास्त अतिरेकी या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. जवळपास सगळे दहशतवादी लॉन्च पॅड हे उद्ध्वस्त करण्यात आले आणि भारतावरती वारंवार अतिरेकी झाले अतिरेकी हल्ले झालेले जवळपास मोठे दहशतवादी या हल्ल्यामध्ये मारण्यात आले आणि त्या सगळ्यांचे जे काही ठिकाणं होते ते ठिकाणं पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आले. या हल्ल्यानंतर सात मे रोजी मात्र पाकिस्तान चांगलाच बिथरला आणि भारताने आतापर्यंतचा युद्ध सोडून केलेला हा सगळ्यात मोठा हल्ला होता. कारगिल युद्धानंतर भारताने केलेला हा सगळ्यात मोठा हल्ला होता आणि त्याचं उत्तर म्हणून पाकिस्ताननी काही भ्याड हल्ले करण्याचा प्रयत्न केला. सीमा भागातील असलेल्या सगळ्याच राज्यांमध्ये, त्यामध्ये पंजाब असेल, राजस्थान असेल, जम्मू काश्मीर असेल, या सगळ्या भागांवरती ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला. परंतु भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनी हा हल्ला त्याच पद्धतीने परतावून लावला आणि नुसता परतावून लावला नाही तर या हल्ल्यांचं चांगलंच प्रतिउत्तर या पाकिस्तानला देण्यात आलं. या सगळ्यांनंतर जवळपास पाकिस्तानचे सहा मोठे एअरबेस पूर्णपणे नष्ट करण्यात आले. कराची येथील बंदरावरती मोठा हल्ला करण्यात आला आणि हे सगळं सात मे ते दहा मे चालू होतं. परंतु दहा मेच्या आसपास पाकिस्तान चांगलाच बिथरला. भारतावरती आपले सगळेच हल्ले निष्फळ ठरतायत, तर भारत मात्र आता आपल्या जवळपास सगळ्याच एअरबेसला टार्गेट करतोय. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम तर पहिल्याच दिवशी लाहोरची उडवण्यात आली. पाकिस्तानचं एवढं महत्वाचं शहर लाहोर हे अक्षरशः उघड्यावरती पडलेलं होतं.
पाकिस्तानी नागरिक सैरवैर धावत होते आणि पाकिस्तानमधील असलेल्या सर्व उद्योगपतींची, वेगवेगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांची आणि राजकीय कुटुंबांचे सगळे कुटुंबाच्या कुटुंब वेगळ्या देशामध्ये आश्रय घेण्याचा घेण्यावर भर देत होते. आणि अशाच काळामध्ये पाकिस्तान हा नंतर वेगवेगळ्या देशांकडे भीक मागू लागला आणि जवळपास आठ हजार कोटींचं कर्ज पाकिस्ताननी जागतिक बँकेकडून उचललेलं होतं. या सगळ्या प्रकारानंतर पाकिस्तान बिथरल्यावरती मात्र पाकिस्ताननी अण्वस्त्र युद्धाची धमकी दिली आणि भारतही काही शांत बसेना, त्यामुळे पूर्ण जगभरामध्ये अण्वस्त्र युद्ध पुन्हा होणार की काय असं भीतीचं वातावरण तयार झालं. आणि अर्थातच दोन देशांमध्ये जेव्हा युद्ध होतं तेव्हा जागतिक व्यापारावरती याचा मोठा परिणाम होतो आणि हाच जागतिक व्यापार भारतासाठी आणि भारतामध्ये इतर देशांसाठी प्रचंड महत्वाचा आहे, कारण जगातलं सगळ्यात मोठा बाजार जर कोणता देश असेल तर तो भारत आहे, कारण जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या जर कुठे असेल तर ती भारतात आहे. आणि म्हणून वेगवेगळे देश हे युद्ध कसं थांबेल, जगामध्ये शांतता कशी नांदेल याचे प्रयत्न सुरू करायला लागले आणि त्यामध्ये अमेरिकेने सुद्धा सहभाग घेतला. सुरुवातीच्या काळामध्ये अमेरिकेने पाकिस्तानला खडे बोल सुनावले होते, परंतु नंतर युद्ध लांबतंय की काय आणि रशिया युक्रेन सारखी परिस्थिती निर्माण झाली तर ही परिस्थिती हाताबाहेर जाईल अशी शक्यता निर्माण झाल्यानंतर त्यांनी मध्यस्थी करायला सुरुवात केली. अर्थात दहा मे रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ट्विट करत युद्धबंदी होणार अशी शक्यता वर्तवली आणि त्यानंतर काही वेळातच भारत आणि पाकिस्तान या दोन्हीही देशांकडून बैठकीअंती साडेपाच वाजेला दहा मेच्या युद्धबंदी ही घोषित करण्यात आली. त्यानंतर बारा मेला एक उच्चस्तरीय बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सुद्धा पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्यात आली. अर्थात या सगळ्या युद्धबंदीनंतरही नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं, राजनाथ सिंह यांनीही स्पष्ट केलं की ऑपरेशन सिंदूर हे फक्त स्थगित करण्यात आलेलं आहे, बंद करण्यात आलेलं नाही. जर पाकिस्ताननी यानंतरही कुरापती थांबवल्या नाही तर त्यांना जशास तसं उत्तर द्यायला सैन्याला पूर्ण मुभा देण्यात येत आहे. एकूणच काय तर ऑपरेशन सिंदूर अजूनही थांबलेलं नाहीये, युद्धबंदी ही फक्त तात्पुरती आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर पाकिस्ताननी दहशतवाद्यांना पोचण्याचं बंद केलं नाही तर पाकिस्तान हा बेचिराग झाल्याशिवाय राहणार नाही असा स्पष्ट संदेश भारताने या सगळ्यातून दिलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.